नमस्कार, कृषी टॉकीज या चॅनलवर सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या डाळिंब बागेतील चौकी अवस्था आणि डाळिंब बागेला जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ही माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि आपल्या कृषी टॉकीज चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण आपल्या डाळिंब बागेला पहिले पाणी कधी द्यावे व त्याचे प्रमाण किती असावे, तसेच त्या पाण्यासोबत कोणते अन्नद्रव्य आपल्या डाळिंब बागेला दिले पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतलेली होती. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल त्याची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करून तो बघू शकता. मित्रांनो, आपल्या डाळिंब बागेची चौकी अवस्था व फुलधारणा अवस्था ही सगळ्यात कठीण व किचकट असते, कारण की आपण विश्रांती काळात आपल्या डाळिंब बागेची कशी काळजी घेतली याची प्रचिती या अवस्थेमध्ये येत असते. ही अवस्था डाळिंब बागेची पानगळीनंतर पहिल्या पाण्याबरोबर सुरू होते. यात पहिले पाणी दिल्यानंतर मालकाडीवर जे चार पानाचा समूह येतो त्याच पानाची चौकी असे म्हणतात. त्या पानाच्या चौकीतूनच कळी निघण्याची जास्त शक्यता असते. साधारणपणे डाळिंब बागेमध्ये तीन प्रकारचे फुले आढळतात. पहिले फूल हे मादी फूल, दुसरे फूल हे नर फूल, तिसरे फूल हे नपुसक फूल. नर फूल व नपुसक फूल हे कालांतराने गळून जाते. आता ज्या शेतकरी बंधूंनी आपल्या डाळिंब बागेची नव्याने पानगळ केलेले असतील त्यातील बऱ्याच काही शेतकरी बंधूंना प्रामुख्याने अपेक्षित अशी पानगळ न होणे ही प्रमुख समस्या जाणवत आहे. याची प्रमुख कारणे म्हणजे विश्रांती काळामध्ये झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास किंवा मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटची जी फवारणी घेतली जाते ती घे न घेतल्यामुळे काडीमध्ये अन्नद्रव्याची कमतरता असते. तसेच डाळिंब बागेमध्ये वेळेवर खड्डे न घेतल्यामुळे बागेला अपेक्षित असा ताण न बसल्यामुळे पानगळ न होणे ही समस्या जाणवत असते. तसेच पानगळीपूर्वी आपल्या डाळिंब बागेमध्ये कोवळी पाने, शेंडे किंवा आपली बाग जर लीक झालेली असेल तर इथरेलची फवारणी घेऊन पण ती पाने गळत नाही. जोपर्यंत ती पाने मॅच्युअर होत नाही तोपर्यंत गळणार नाही. त्यासाठी झिरो बावन्न चौतीस किंवा डी ए पीची निवळी करूनच त्याची फवारणी करावी. तसेच डाळिंब बागेच्या फवारणीसाठी जे पाणी आपण वापरतो त्याचा पी एच चेक करूनच फवारणीसाठी वापरावे. दुसरी समस्या म्हणजे पानगळीनंतर फूल न निघणे. त्याचे कारण म्हणजे डाळिंब झाडाच्या काडीमध्ये अन्नद्रव्याचा अभाव. अर्थातच ज्यांनी पानगळ केली पण फुले न निघता काडीला फुटवे निघत आहे व फुटव्यांनी काडीतील अन्नद्रव्याचं स्टोरेज ओढून घेतले जाते, त्यामुळे डाळिंब बागेला फुले निघत नाही. तसेच अयोग्य पाणी नियोजन यामुळे फुलेही निघत नाही. त्यासाठी आपल्या जमिनीचा प्रकार व वातावरण बदल लक्षात घेऊन पाणी द्यावे. जसे की थंडीमध्ये टेम्परेचर कमी असते तर पाणी कमी दिले पाहिजे. तसेच उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर जास्त असते तेव्हा पाणी जास्त दिले पाहिजे. तसेच पानगळीनंतर चौकी अवस्थेमध्ये बारीक ज्वारी बाजरीच्या आकाराचे फुले असतात, तेव्हा रसशोषक किडे त्या फुलांना चाटतात व त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव होऊन ते फुले गळतात. त्यासाठी आपल्याला फुले येण्याअगोदर किंवा पानाच्या कोण्यात दिसता क्षणी आंतरप्रवाही बुरशीनाशक प्लस स्पर्शजन्य कीटकनाशकाची फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये बुरशीनाशकाची व कीटकनाशकाची फवारणी शक्यतो दहाव्या, विसाव्या, तिसाव्या आणि चाळीसाव्या दिवशी करावी. ह्या अवस्थेमध्ये अल्टरनेरिया, सर्कोस्पोरा, कोलेप्टोट्रिकम या बुरशीचा प्रादुर्भाव जास्त होत असतो. तसेच रसशोषक किडीमध्ये थ्रिप्स, मावा, पिठ्या ढोकून, फ्रूट बोरर यांचा प्रादुर्भाव होत असतो. त्यासाठी आपण पुढील कॉम्बिनेशनची फवारणी घेऊ शकतो. पहिली फवारणी ही दहाव्या दिवशी नीम ऑइलची दोन एम एल प्रति लिटर पाण्यास प्लस एम पंचेचाळीस हे अडीच ग्रॅम प्रति लिटर पाण्यास घ्यावे. दुसरी फवारणी ही विसाव्या दिवशी बाविस्टीन हे दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यास प्लस कॉम्प्युटर हे अर्धा एम एल प्रति लिटर पाण्यास घ्यावे. तिसरी फवारणी ही तिसाव्या दिवशी टिल्ट अर्धा एम एल प्रति लिटर पाण्यास प्लस कोमानियल हे एक एम एल प्रति लिटर पाण्यास प्लस आलिका हे एक एम एल प्रति लिटर पाण्यास घ्यावे. चौथी फवारणी ही चाळीसाव्या दिवशी ट्रेसर प्लस रोकोची घ्यावी. अशा पद्धतीने आपण आपल्या डाळिंब बागेची पहिल्या पानगळीनंतर चाळीसाव्या दिवसापर्यंत कीटकनाशकाची व बुरशीनाशकाची फवारणी घेऊ शकतो. मित्रांनो, चौकी अवस्था व फुलधारणा अवस्थेमध्ये चांगली फुलधारणेसाठी आपल्याला काही अन्नद्रव्याची फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला कृषीटेक कंपनीचे ग्रोस्टीम किंवा गोदरेज कंपनीचे विपुल एक एम एल प्रति लिटर पाण्यास घ्यायचे आहे. प्लस त्यामध्ये बारा एकसष्ट दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यास एकत्र करून त्याची फवारणी आपल्या डाळिंब बागेवरती पंधराव्या दिवशी घ्यायची आहे. पुढील अन्नद्रव्याची फवारणी ही आपल्या डाळिंब बागेला पंचवीसाव्या दिवशी घ्यायची आहे. त्यामध्ये प्लॅनोफिक्स चाळीस एम एल प्रति दोनशे लिटर पाण्यास प्लस बोरॉन दोनशे ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्यास प्लस चिलेटेड कॅल्शियम शंभर ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्यास हे सर्व एकत्र करून याची फवारणी आपल्या डाळिंब बागेसाठी पंचवीसाव्या दिवशी घ्यायची आहे. त्यानंतर पुढील अन्नद्रव्याची फवारणी ही आपल्या डाळिंब बागेला पस्तीसाव्या दिवशी घ्यायची आहे. त्यामध्ये राजनंदिनी दोन एम एल प्रति लिटर पाण्यास प्लस चिलेटेड कॅल्शियम अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाण्यास प्लस बोरॉन दीड ग्रॅम प्रति लिटर पाण्यास हे सर्व एकत्र करून त्याची आपल्यास आपल्या डाळिंब बागेवरती पस्तीसाव्या दिवशी फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो, चौकी अवस्था व फुलधारणा अवस्थेमध्ये नत्र, स्फुरद या अन्नद्रव्याची गरज जास्त असते. त्यामुळे आपल्याला ड्रीपमधून काही विद्राव्य खते द्यायची आहेत. त्यामध्ये बारा एकसष्ट झिरो, तेरा चाळीस तेरा, मॅग्नेशियम सल्फेट, झिंक व फेरस ह्या अन्नद्रव्याची आपल्याला पूर्तता करायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या डाळिंब बागेचे पानगळीनंतर जे पहिले चाळीस दिवसाचं जे शेड्यूल असतं त्यामध्ये कीटकनाशकाची व बुरशीनाशकाची फवारणी तसेच अन्नद्रव्य व्यवस्थापनाचे नियोजन करू शकतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण आपल्या डाळिंब बागेची फुलगळ का होते व त्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही कृषी टॉकीज चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती आपणास आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.